नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यातील tissue culture, banana house tissue culture केळी रोपांच्या काही बागा तुम्ही बघत असता. आजची ही बाग जी आहे ती फक्त साडेचार महिन्यांची बाग आहे आणि आज जर इथं बुंदा बघितला तर जवळजवळ अठरा ते वीस इंचापर्यंतचा बुंदा आहे. पानांची कॅनोपी जर बघितली तर एक साधारणपणे पाच साडेपाच सहा फुटाच्या आसपासची पानांची उंची आहे, रुंदी आहे. आणि शेतकरी आहेत माझ्यासोबत गणेश नाना मोरे, भडगाव पेठ, तालुका भडगाव आणि जिल्हा आहे जळगाव. एकूण सगळं क्षेत्र इथं किती आहे केळीचं?
हे दोन सव्वा दोन एकर.
सव्वा दोन एकर आहे. ह्याच्यामध्ये पूर्वीची लागवड काय होती?
इथं मक्का होता.
मक्का.
मक्का
आणि मक्का गेल्यावर कसं कसं जमीन तयार केली कसं?
पहिले नागरट केली, नागरट केलं, खत टाकितलं, खतानंतर खतबीत पसरवणं झालं, मग पाळी मारली, सरी मारली, मग हे रोप लावलं.
हम्म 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 मोठ्याने बोला. आणि आता हे जे क्षेत्र आहे ह्या क्षेत्राच्या लागूनच ही नदी गिरणा, त्या म्हणजे पाणी ह्याला नदीचंच का डायरेक्ट विहिरीचं?
हा गिरणा नदी, नदीचं नाही विहीर आहे, नदी काढलेलं आपली विहीर आहे, विहिरीचं पाणी, विहिरीचं पाणी.
बरं, त्या विहिरीचं पाणी तुम्हाला डायरेक्ट येतं. तर ह्या क्षेत्रात ज्यावेळेस तुम्ही हे क्षेत्र तयार करत होता त्यावेळेस शेणखताचा वापर आपण किती केलेला आहे?
इथं एकरी एकरी जर धरलं तर त्या तेरा टारल्या,
तेरा तेरा ट्रॉल्या एकरी, म्हणजे इतकं शेणखत म्हणजे पूर्ण क्षेत्रात हे केलेलं.
तेरा एकरी. हां हो.
पण तसं थोडंसं जास्त शेणखताचा वापर झाल्यामुळं एक थोडीशी अडचण पण आली सुरुवातीला. ती काय आली ती सांगा ना, म्हणजे एकदम सुरुवातीला काय झालं?
हम्म, ओम ओमने ओमने अडीचा प्रादुर्भाव झाला होता त्याच्यावर, त्याच्यामुळे पाच सातशे खोड खराब झालं होतं.
हां, त्यात किती झाडं तरी पण पाचशे ते सातशे डायरेक्ट खा कटरच खाऊन घ्यायचं ना ते.
सातशे हा डायरेक्ट खाऊन गेले होते ते.
हो, हां, मग परत ते मॅच केलं तुम्ही त्याला.
त्याच्यानंतर दुसरी लागवड केली, मॅच केला आता त्याला.
तर जवळजवळ पाचशे ते सातशे ही हुमणीनंच इथं खाल्ली होती. आणि बाकी जर प्लॉट बघितला तर थोडं कडे कोपऱ्याला किंवा बांधाच्या कडेची जर बाजू आणि बाकी हा तुटाळीचा विषय सोडला तर बऱ्यापैकी बाग हा आत्ता साडेचार महिन्याच्या हिशोबाने तर एकदम चांगल्या पद्धतीचा आहे. तर ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत गणेश भाऊ रासायनिक खताचे आपण किती वेळा डोसेस दिले?
एक बेसल डोस दिला आहे, एक दिलेला आहे.
एक दिलेले आत्तापर्यंत.
नाही त्याच्यानंतर नाही का ड्रीपमधून काही दिलं काहीच नाही.
त्याच्यानंतर परत ड्रीपमधून काय? काहीच नाही, फक्त एकाच डोसवरती आत्ता ही बाग आहे.
हां एकच एकच डोस.
असं बघितलं तर नदीकाठची जमीन आहे. नदीकाठच्या जमिनीला म्हणजे ह्याला मरुळ म्हणतात, तुमच्या भाषेत काय म्हणतात?
मरोड हिला बुरवट म्हणता.
भुरवट, इकडचे शब्द असेल भुरवट.
हां
तर मरुळ टाईप मधली जमीन आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे इथं पूर्ण निचरा होत असेल ना, पाणी साचण्या विचण्याचं काहीच नाही.
हा, निचरा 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 नाही, पाणी नाही साचत.
एकदम जबरदस्त क्वालिटीचे. फक्त एका भेसळ डोसवरती आजपर्यंत साडेचार महिन्याची केळी एकदम चांगल्या पद्धतीची दिसते. भविष्यात तीस पस्तीस बत्तीस किलोची रास इथे मिळेल अशी अपेक्षा आहे. कारण आज जरी प्रॉपर ज्या झाडांची व्यवस्थित वाढ आहे त्याचा बुंदा जरी बघितला आणि त्याची वाढ जर बघितली तर बऱ्यापैकी होऊन जाईल. पण आता थोडंसं आता आता काय कधी आपण डोस करणार आहे पुढचा? काय आता ही चालूच आहे ना, काय ते क- तुमचे पिल्लं कापणं आणि स्वच्छता चालूच आहे.
आता दोन चार आठ दिवसात डोस द्यायचा आहे त्याला. हो हां, चालेल. पिल पिल स्वच्छता चालू आहे.
ते झालं का तुम्ही बेसल डोस करून द्या.
लगेच बेसल डोस देऊ त्याला.
एक जनरली ह्या बत्तीसशे रोपामधून तुम्हाला काय अपेक्षित उत्पन्न आहे? म्हणजे साधारणतः ह्याच्या आधी पण तुम्ही केळी केली पण ते गड्डे लावलेले, टिश्यू कल्चरची रोपं नाही, पहिल्यांदाच लावले.
हा, गड्डे लावले. नाही, टिश्यू नाही.
मग ते क- तरी तरी पण एक जनरली आत्ता ह्या बागेतनं तुम्हाला किती उत्पन्न निघेल असं वाटतंय का? अंदाज अंदाज काय कमी सांगा, उलट जास्त नाही आपल्याला मोठं काय सांगायचं, पण एक जनरली तुम्हाला किती किलोची रास मिळेल असं वाटतं?
हम्म. किती किलोची असं वाटतं मला तीस बत्तीसची रास पडेल असं.
मिळेल.
हो.
तर एक सन मी म्हणतो वरचे दोनशे रोपं सोडून दिले तर तीन तरी तीन हजार तरी घट्ट धरून चालेल.
हो. हो.
तर हे तीन त्रिक नऊ साधारणतः एक सत्तर ऐंशी टन तरी माल कुठे गेला, नव्वद पण होऊ शकतं, पण एक सत्तर ते ऐंशी टन माल आरामात आहे.
हो, सत्तर ऐंशी टन. हा, सत्तर सत्तर ऐंशी टन.
आणि मार्केट तुम्हाला इथलं कुठलं कुठलं जवळचं?
इथलं पाचोरा इथं म्हणजे बेपारी आहे पाचोऱ्याचे, म्हणजे मार्केटला खसखस गाव आहे इथं, भडगावमध्ये पण आहे बेपारी.
पाचोरा. हां हां हो,
जात घेऊन जात, जागेवर येऊन घेऊन जात.
जागेवर येऊन तसंच लोकल मार्केट आणि एक्सपोर्टर पण येतात.
लोकल मार्केट. एक्सपोर्टर पण त्यांच्या आता मा मार्फत येतात, बेपारी मार्फत.
हो. तर ही banana house tissue culture केळी रोपांची बाग साडेचार महिन्यांची. गाव आहे भडगाव पेठ, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. धन्यवाद.